सोळंके, ज्यांनी की बाबासाहेब देशमुखांच्या हातानं मागच्या 2 महिन्यापूर्वी प्रवेश केला, त्यांचं मी सर्वांचं कौतुक करतो की त्यांनी कार्यक्रम घेतलाच पण माझ्याकडून करून घेतला. मला म्हणजे तुम्ही केजमध्येच नाना पाटलाची जयंती किती दिवस साजरी करतात, तुम्ही बीडला या करूया. आणि सर्व माझे अशोक रोडे असेल आमचा ट्रस्टीचा अध्यक्ष, सर्व झटणारी आमची टीम, आता सगळ्यांची नावं घेत नाही, वेळ बरेच सगळे वक्ते बोलणार आहेत. आणि ज्यांचा आपण इथं सन्मान करतोय हे खरं तर म्हणजे आम्ही केजला गेली 15 वर्षापासून सन्मान करतोय, पण छोट्या करतोय. केजमध्ये मोठा तेवढा हॉल नसल्यामुळे त्याला प्रसिद्धी भेटली नाही. केजमध्ये तेवढं तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे देखील तिथं कमी असतात. मात्र हा कार्यक्रम जिल्ह्यावर आला आणि योगायोगाने ज्यांचे सगळ्यांचा आपण सन्मान करतोय त्यांचे नावं तर आता त्यांचा परिचय होणार आहे. मात्र मी देखील वाचतो. अरुण जाधव म्हणून आहेत आमचे दुसरे एक सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे ॲडव्होकेट अरुण जाधव, राजकुमार कदम सर, हबप सुंदर महाराज श्याम सुंदर सोन्नर, आमचे डॉक्टर संदीप, आमचे शाहीर राजेंद्र कांबळे. पण राजेंद्र कांबळे याच्यासाठी येऊ शकले नाहीत, त्यांची रात्री चुलती वारली, त्याच्यामुळे ते सन्मानाला येऊ शकले नाही. आमचे दुसरे सहकारी मित्र ज्यांनी की आता तुमच्या समोर सुंदर असं गीत सादर केलं शाहिरीच्या माध्यमातून, वृक्ष लागवडीच्या माध्यमातून, त्यांनी स्वतः म्हणजे झाडाला फेरे मारून अगदी विवाह केला, लग्न केलं, असे आमचे मित्र सुधाकरजी देशमुख. आमचे दुसरे सहकारी मित्र जे की जुने जाणकार माणसं जे होऊन गेलेले आहेत, माती आड गेलेले आहेत, अशा माणसांचं कार्य पडद्यावर आणण्याचं काम करतात असे संपत मोरे ते देखील उपस्थित आहेत. राजाभाऊ देशमुख पाटोद्याचे, ज्यांचं शेती करत करत शेतकऱ्याच्या प्रश्नावर आयुष्य गेलं, असं आयुष्यभर झटणारं व्यक्तिमत्व, ज्येष्ठ व्यक्तिमत्व आमचे देशमुख साहेब राजाभाऊ देशमुख, जागृती तिवारी म्हणून तिने की बंदूक चालवण्यामध्ये देशात पहिली. खरं तर ह्या लोकांचा सन्मान माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला करण्याचा नाना पाटलाच्या जयंतीच्या निमित्तानं मला भाग्य लाभलं, तर मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी आज आपल्या वेळेतले वेळ काढून इथं उपस्थित आहे. खरं तर नाना पाटलाची जयंती, अण्णाभाऊ साठेंची जयंती आम्ही गेली 10 वर्षापासून, 15 वर्षापासून तिथं म्हणजे तसं 18 वर्षापासून करतो. मात्र आमचे जनार्दन सोनवणे सर असतील, घाडगे सर असतील, भोसले सर असतील, आम्ही डीजे वगैरे लावायचो, आम्ही पण मोज माझ्या धिंगाणा करायचो, मिरवणूक काढायचो मी देखील. मात्र हे सगळ्या मंडळींनी मला सगळ्यांनी जरा एके दिवशी बोलून घेतलं, मला म्हणले याच्यातून काय भेटतं या. खरं तर मला बी प्रश्न पडला, याच्यातून काहीच भेटत नाही. मग आम्ही व्याख्यानाला सुरुवात केली आणि व्याख्यानाच्या कार्यक्रमाला विठ्ठल कॉम्रेड विठ्ठल मोरे सर असतील, तर भवलकर सर असतील, श्रीमंत कोकाटे सर असतील, सर्वात चांगल्या वक्त्यांची आतापर्यंत तिथे व्याख्यानं झाली. आणि हा तिथली या 18 वर्षाची परंपरा जवळपास आज देखील इथं चालू आहे. सगळ्यांनी वेळेत वेळ काढून आले, माणसं रोजानं भेटाना. तुम्ही सगळेजण आज इथं 1500 लोक जमला, खरं तर नाना पाटील आणि अण्णाभाऊ साठेंवर बोलणारे खूप वक्ते आहेत, मात्र या कार्यक्रमाचा संयोजक म्हणून एवढंच मी म्हणेन की अण्णाभाऊ साठेंचा आणि नाना पाटलांचा जो लाल झेंडा आहे, आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ते त्यांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न करू, कुठेही डगमगणार नाही. तुम्ही आज राज्यभरातलं वातावरण बघत असताल, जातीय समीकरण बघत असताल, तर हे वातावरण मलाच काहीतरी ते कुणालाच चांगलं नाही वाटणार आहे. मात्र या वातावरणामध्ये काम करणं खरं तर डाव्या पक्षाच्या आणि सर्वच आंबेडकरी चळवळीच्या लोकांच्या पुढे एक आव्हान आहे. आमचे दुसरे सहकारी, आमचे सहकारी राहून गेले होते, उज्ज्वला पडलवार, हिचं खरं तर म्हणजे त्यांचं एवढं कौतुक करावं तेवढं कमी की आता ते वाचून दाखवतील सन्मानपत्र. मात्र एक हिरिरीनं काम करणारी डाव्या चळवळीतली आमची, तिचं नाव राहिलं होतं. माझे दुसरे सहकारी मित्र जे की विजय असते, वक्ते चांगले, पण माझा कार्यक्रम म्हणल्याच्या नंतर माझे मित्र राहुल गिरी हे खूप चांगला वक्ता आहे, एक चांगलं सूत्रसंचालन करणारं व्यक्तिमत्व म्हणून आज मोठ्या मोठ्या स्टेजवर असतं. मात्र त्यांनी लगेच मी फोन केला की मोहनभाई मी कार्यक्रमाला येतो, त्यांचं देखील आपण एकदा टाळ्या वाजून आपण स्वागत करूया. आणि माझं लांबत चाललेलं प्रस्ताविक थांबवतो. यानंतरचे जे भविष्यातले पुरस्कार असतील हे पुरस्काराची आपण 2 महिने अगोदरच ही करू, आपण एक ग्राफसी तयार करून त्याची प्रश्नावली तयार करून आपण देऊ. का तर आता जिल्ह्यावर पुरस्कार आल्यामुळे जरा थोडंसं काम करणाऱ्या लोकांचे अनेक लोकांचे फोन आले, मात्र ताई असे पण फोन आले हो की कार्यक्रम तुम्ही पुरस्कारच घेता, मग हे पुरस्कार म्हणजे पुरस्काराचं आता हे कसं करता हो तुम्ही? मला असं वाटलं म्हणजे जिल्ह्यावर पुरस्कार तालुक्यावर होता तर काही वाटलं नाही मला, पण जिल्ह्यावर मला वाटलं की पुरस्कार देणं सुद्धा म्हणजे काहीतरी नफ्याचं काम आहे, पुरस्कार कसा देतो? तर म्हणलं काही नाही बाबा, म्हणलं आम्ही असंच सत्कार वगैरे करतो, म्हणजे त्याचं स्वरूप काही, म्हणलं काही नाही. तर म्हणजे खूप वाईट वाटलं मला की पुरस्कार सुद्धा म्हणजे काहीतरी ह्याच्यावर दिले जातात, म्हणजे हे खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्या आपल्या या देशासाठी. खरं तर मला सगळ्याच सत्कार करण्याचं, सन्मान करण्याचं भाग्य लाभलं आणि सर्वांचे पुन्हा एकदा बंधू भगिनीचे आभार व्यक्त करतो. मंचावर सगळ्या नेत्यांनी वेळेत वेळ काढून सगळेजण आले, त्यांचं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. लाल सलाम.
धन्यवाद भाई. अत्यंत महत्वाची अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी विशद केली. संभाजी ब्रिगेड बीडचे जिल्हाध्यक्ष गणेश मस्के यांचं दरम्यानच्या काळात आगमन झाले. नागेश मिठे यांना विनंती, आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. प्रास्ताविकाच्या माध्यमातून महत्वाची भूमिका भाईंनी या ठिकाणी विशद केली आहे. अण्णाभाऊ साठे आणि नाना पाटलांचा संदर्भ, रेठरे गावच्या जत्रेत क्रांतिसिंह नाना पाटलांच्या भाषण ऐकून प्रभावित झालेले कॉम्रेड अण्णाभाऊ साठे असा ऐतिहासिक संदर्भ आपल्याला त्यांच्या नात्यांच्या बाबतीत पाहायला प्राप्त होत आहे. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे, त्या मुख्य पुरस्कार वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमाला आपण यानंतर आता सुरुवात करतो आहोत. ज्यांचा उल्लेख केला जाईल त्या पुरस्कार प्राप्त मान्यवरांनी तातडीनं आपल्या समवेत उपस्थित असलेल्या आपल्या परिवारातल्या सदस्यांसह या ठिकाणी उपस्थित मंचावरती यायचंय. मी ज्यांना ठीक आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष या जिल्ह्याचे या मतदारसंघाचे खासदार बजरंग बाप्पा काही क्षणात उपस्थित होतील आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण पुरस्कार्थींचा सन्मान करतो आहोत. तत्पूर्वी उपस्थितांची मनोगत संपन्न होतील. मी यानंतर सन्माननीय नारायणरावजी गोले पाटील, ॲडव्होकेट नारायणराव गोले पाटील यांना विनंती करतो, आपण अगदी थोडक्यात आपलं मनोगत या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करायचे. जोरदार टाळ्यांनी आपण सन्माननीय ॲडव्होकेट नारायणराव गोले पाटील यांचं स्वागत करू.
हॅलो, सन्माननीय व्यासपीठ, खरं म्हणजे आता व्यासपीठावर सर्व आदरणीय लोक आहेत, सगळ्यांची नावं घेत बसलं तर माझे 2 मिनिटं नावामध्ये जातील, म्हणून व्यासपीठाची मी माफी मागतो. आणि आजच्या या सुंदर वैचारिक आणि क्रांतिकारी कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आलात त्याबद्दल प्रथमतः आपले सगळ्यांचे आभार मानतो. भावांनो, क्रांतिसिंह नाना पाटील आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, खरं तर ही दोन माणसं एकाच मातीतली, एकाच जिल्ह्यातली, एकाच तालुक्यातली, एकाच विचाराने भारावलेली, एकाच ध्येयासाठी आयुष्य पणाला लावणारी आणि या माणसांचा विशेष म्हणजे दोन्हीही महापुरुषांचा जन्मदिवस सुद्धा एक दिवसाचं अंतर सोडलं तर एकाच दिवशी असल्यासारखा. खरं तर काही गोष्टी विचार करायला होत्या. क्रांतिसिंह नाना पाटील आणि अण्णाभाऊ साठे हे दोन महापुरुष खऱ्या अर्थानं मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात जन्मले हे आपल्या महाराष्ट्राचं काहीतरी भाग्य आहे. खरं तर भाग्य नशीब याच्यावर आमचा विश्वास नाही, पण काही गोष्टी अशा घडतात ज्या वेळेस संयुक्त महाराष्ट्राचा लढा Mahrashtra प्राणपणाला लढत होता, त्याच्या अग्रभागी कोण होतं? तर एका बाजूला क्रांतिसिंह नाना पाटील आपल्या रांगड्या भाषेत गावगाव जाऊन त्या ठिकाणी मुंबई कशी महाराष्ट्राची आहे हे सामान्य माणसाला पटवून देऊन रस्त्यावर उतरायला भाग पाडत होते, तर दुसऱ्या बाजूला लोकशाही साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आपल्या शाहिरीतून त्या ठिकाणी या महाराष्ट्राला जागा करून मुंबई महाराष्ट्रापासून जे काही तोडण्याचा डाव रचला गेलाय तो हाणून पाडण्यासाठी तरुणांची फौज निर्माण करत होते. आणि या दोन महापुरुषांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये महाराष्ट्राच्या जे काही आज मुंबई महाराष्ट्राला मिळाली हे सुख मिळालंय ते केवळ या दोन महापुरुषामुळे मिळालं. भावांनो, पण खंत एक वाटते, आयुष्यभर ही दोन माणसं उपेक्षित जगली. खर तर या व्यवस्थेनं त्यांचा पाहिजे तेवढा मान सन्मान झाला नाही, मान सन्मान केला नाही. इंग्रजाचा सूर्य मावळत नाही, इंग्रजाचा सूर्य मावळत नव्हता अशी एक म्हण होती. अशाही परिस्थितीमध्ये चार जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी इंग्रजाला आव्हान देऊन प्रति सरकार निर्माण केलं होतं आणि प्रति सरकारच्या माध्यमातून या जनतेला त्या ठिकाणी भांडवलदारी व्यवस्थेत जे काही <clears throat> सावकारशाही असेल, या ठिकाणची जी काही अत्याचार असतील, अन्याय असतील, याच्या जोखडातून बाहेर काढून आदर्श न्याय व्यवस्था काय असावी, आदर्श व्यवस्था कशी असावी हे त्यांनी पत्री सरकारमधून दाखवून दिलं होतं. खरं म्हणजे मला तरी इतिहासात कुठं वाचण्यात आलं नाही की इंग्रजाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी प्रति सरकार निर्माण करून इतक्या चांगल्या पद्धतीने दुसरं कोणी चालवलं होतं. खरं तर या महामानवाला भारतरत्न पुरस्कार कधीच मिळाला पाहिजे होता. दुसऱ्या बाजूला लोकशाहीर सारखा माणूस अगदी रशियातल्या सामान्य माणसाच्या काळजावर घर करून बसलेला महापुरुष पण या व्यवस्थेमध्ये उपेक्षित राहिला. याही महापुरुषाला भारतरत्न पुरस्कार मिळायला पाहिजे होता. बाबांना, ही माणसं कोण्या पुरस्कारासाठी जगली नाही, पैशासाठी, सत्तेसाठी, कुठल्या हव्यासापोटी जगली नाही. त्यातल्या सामान्य माणसाला व्यवस्था केंद्रबिंदू समजलं पाहिजे. या व्यवस्थेमध्ये सामान्य माणूस केंद्रबिंदू झाला पाहिजे, त्या ठिकाणी उपेक्षित राहिला नाही पाहिजे. त्याच्यासाठी या महामानवाने आयुष्य पणाला लावलेलं आहे. खरं तर हा विचार ज्यावेळेस आपण वाचतो, ऐकतो, त्यावेळेस आपलं त्या ठिकाणी रक्त सळसळ केल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच मला या ठिकाणी तरुणांना सांगायचंय, या ठिकाणी बहुतांश तरुण मुलं आहेत, त्या तरुण मुलांनी अण्णाभाऊचं साहित्य वाचलं पाहिजे, क्रांतिसिंह नाना पाटलावरच्या कादंबऱ्या वाचल्या पाहिजेत. खरं तर इतिहास वाचला पाहिजे, स्वातंत्र्याच्या पूर्व जो काही इतिहास होता हा इतिहास वाचला पाहिजे, स्वातंत्र्याच्या लढाईचा इतिहास वाचला पाहिजे. हे वाचल्याशिवाय या महापुरुषाचं मोठेपण आपल्याला समजणार नाही. खरं तर या ठिकाणी भरपूर काही बोलायसारखं आहे. शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन, नानाची जयंती, अण्णाभाऊ साठेंची जयंती असा हा <clears throat> त्रिसंगम या ठिकाणी आज होतो आहे. आणि चौथी गोष्ट अशी की आज या ठिकाणी जे काही सत्कार मूर्ती, खरं तर हे सगळे सत्कार मूर्ती आमचे आदर्श आहेत. आज आपण जर बघायला गेलो, संपत भाऊसारखा माणूस अनेक महापुरुषावर इतकं चांगलं लिखाण करतो. खरं खरं कधी कधी असं वाटतं की <clears throat> इतकं प्रतिभेचं लेणं अशा माणसाला कुठून मिळतं काय माहिती. अक्षरशः एक लेख वाचला तर असं दिवसभर माणसाला ऊर्जा येते. दिवसभर कोणत्या ऊर्जेने माणूस काम करतो कळत नाही.
नियोजक आहेत.
अगदी अशी सगळी ही माणसं आहेत. महाराज सोमनाथ महाराज आपल्या कीर्तनातून समाजाला जागृत करायचे काम करतायत.
मराठवाड्यातलं खूप होईल.
आमचे सर आहेत, आमच्या उज्ज्वलाताई, आमचे शाहीर आहेत. या सर्व म्हणजे या सर्व सत्कार मूर्ती जे काही पुरस्कार मूर्ती आहेत, या सर्व कार्यकर्त्यांनी, या सामाजिक कार्यकर्त्यांनी समाजासाठी स्वतःला वाहून घेतले.
रील्स वगैरे यूज करतात. खूप छान नियोजन केलं. हा हा. बोर्ड बोलतो बोर्ड.
त्या ठिकाणी या समाजासाठी जगायचं ठरवलंय आणि त्यांचा आज या ठिकाणी सन्मान होतोय, त्याचा मी साक्षीदार आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे.
त्यांनी नियोजन पण खूप छान केलं. खूप छान कार्यक्रम आयोजित केला.
आज आपल्याला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. नाना पाटील आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय क्रांतीलाल सर.
हॅलो, धन्यवाद. यानंतर शेकापाचे जिल्हा चिटणीस भाई विष्णुपंत घोलप हे अगदी थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत. आपण त्यांना विनंती करूयात.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आणि क्रांतिसिंह नाना पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आज हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी
बरोबर.
विचारपीठावर असणारे सर्व मान्यवर, समोर बसलेले सत्कार मूर्ती, माता भगिनी, बंधू आणि विद्यार्थी, पत्रकार बांधव, मी.
असं तोपर्यंत आमची काय इच्छा होती की हे चालू ना, खूप सुंदर नियोजन केलं कार्यक्रमाचं म्हणून. हां.